Good morning. आज थोडंसं ना माझा विषय हा असणार आहे की ज्या लोकांना मी वाईट वाटते, काही लोकं आहेत ना, काही लोकांना म्हणते मी, त्या लोकांना मी वाईट वाटते, तर सगळ्यांना मी एकच सांगेन की काहीतरी वेगळं करायचं म्हटलं किंवा काहीतरी प्रगतीच्या मार्गावर जायचं म्हटलं तर खूप सारे अडथळे तर येतातच, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तसंच ना प्रत्येक गोष्ट काही ना काहीतरी चालू करायची, नवीन काहीतरी करायचं म्हटलं तर इन्व्हेस्टमेंट ही येतेच. मग ती वेळेची असू देत, मेहनतीची असू देत किंवा पैशाची असू देत. हे जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट करता ना तेव्हाच तुम्हाला चांगला एक मोबदला म्हणून तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं मिळतं. तर त्याच पद्धतीने मी माझं व्हिडिओचं जे टार्गेट आहे ना ते पूर्ण करायच्या नादाला लागलेले आहे. त्यामुळे बरेच जण मला नावं ठेवत आहेत की असं करते तसं करते. तर ठीक आहे, मी माझा वेळ, माझा पैसा, माझी मेहनत सगळं हे इन्व्हेस्ट करत आहे. तुमचं काय चाललंय का? जातं जात असेल तर मला कमेंट करून सांगा तुमचं काय चाललंय, जे की मला नावं ठेवताय तुम्ही, आणि तुम्हाला काही अधिकार नाही आहे मला नाव ठेवण्याचं, पहिलं सांगते. हां.